श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सध्या सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा आहे तर या दिवशी दत्तजयंती असते आणि दत्तजयंतीपर्यंत आठवड्यातील या 2 दिवशी तुम्ही उंबराची एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि ही वस्तू आपल्याला आपल्या देवघरामध्ये वर्षभर ठेवायची आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते 100% संपतील. आणि ही वस्तू घरी आणताना आपल्याला कोणता मंत्र बोलायचा आहे, तसेच आपल्याला ही वस्तू आणताना काय काळजी घ्यायची आहे. उंबराचे झाड म्हणजे औदुंबर वृक्ष आणि या वृक्षामध्ये दत्तगुरूंचा वास असतो. उंबराच्या या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. तुम्ही प्रत्येक गुरुवारी सुद्धा उंबराच्या झाडाची पूजा करू शकता. आपल्या जीवनातील समस्या कमी व्हाव्यात त्यामुळे आपण औदुंबर वृक्षाची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्याची जी पौर्णिमा तिथी आहे म्हणजे दत्तजयंती, तर आपण या दिवशी उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. जेव्हा आपण दत्त मंदिरामध्ये जाणार आहोत तर त्या तिथे गेल्यानंतर दत्त मंदिराच्या बाहेर जे उंबराचं झाड आहे तर याला सुद्धा आपल्याला न चुकता 11 प्रदक्षिणा या घालायच्या आहेत. तांत्रिक बाधा, आपल्या मनात असलेली भीती दूर होण्यासाठी तसेच मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्यावरती कर्ज असेल तर या कर्जातून आपली सुटका व्हावी, तसेच आपल्याला संतान सुख मिळावे, ऐश्वर प्राप्ती व्हावी, मानसिक शांतता लाभावी, घरातील वादविवाद कलह कमी व्हावेत, तर यासाठी तुम्ही हा उपाय जो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तर तो करू शकता. उंबराचे झाड हे शुक्रग्रहाचे कारक आहे आणि ज्यांचा शुक्रग्रह कमजोर आहे तर त्यांना आर्थिक अडचणी तसेच शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते. बघा, शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, आपल्याला ऐशोआरामाचं जीवन देणारा असा हा शुक्रग्रह आहे. त्यामुळे आपला शुक्र जर मजबूत असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणी कमी असतात, परंतु जर शुक्रग्रह कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याचशा आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. म्हणजे पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही, असे एक ना अनेक प्रॉब्लेम आपल्या आयुष्यामध्ये सुरू असतात. तसेच सांसारिक सुख मिळत नाही, पती पत्नीमधील जे प्रेम आहे तर या गोष्टी आपल्याला कमी प्रमाणात मिळतात. शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला सांसारिक सुख देत असतो, पती पत्नीमधील प्रेम प्रदान करणारा सुद्धा शुक्रग्रह आहे. त्यामुळे आपला जर शुक्र कमजोर असेल तर नक्की हा उपाय करायचा आहे. धनसंपत्ती मिळण्यासाठी सुद्धा शुक्रग्रह हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे हे आपण अगोदर पाहूया आणि यानंतर हा उपाय कसा करायचा आहे तर हे मी सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा.
हा उपाय तुम्हाला कोणत्याही शुक्रवारी किंवा रविवारी करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही शुक्रवारी किंवा रविवारी तुम्ही हा उपाय करू शकता. दत्त जयंतीच्या अगोदर हा उपाय करा आणि जरी तुम्हाला काही कारणाने दत्त जयंतीच्या अगोदर हा उपाय करणे शक्य झाले नाही तरी मार्गशीर्ष संपेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आता जर तुम्हाला हा उपाय शुक्रवारी करायचा असेल तर तुम्हाला गुरुवारीच औदुंबर वृक्षाजवळ म्हणजे उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे आणि यासाठी तुम्हाला सकाळी किंवा दुपारी 4 वाजेपर्यंत जायचं आहे. तिन्ही सांजेला संध्याकाळची जी वेळ आहे तर या वेळेला आपल्याला चुकूनही जायचं नाही. तसेच दुपारची 12 ते 12:30 ही वेळसुद्धा आपल्याला टाळायची आहे. आणि जर तुम्हाला हा उपाय रविवारी करायचा असेल तर तुम्हाला शनिवारी म्हणजे उपाय ज्या दिवशी करायचा त्याच्या आदल्या दिवशीच आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. उंबराच्या झाडाजवळ जाणे अगोदर आपल्याला स्वतःसोबत जल, त्यानंतर फुलं म्हणजे पाणी घेऊन जायचं आहे. तांब्याभर पाणी घ्या, फुले घ्या. पिवळ्या रंगाची फुले असतील तर चालतील किंवा कोणत्याही रंगाची सुवासिक फुले घ्यायची आहेत. एक दिवा घ्यायचा आहे, अगरबत्ती घ्यायची आहे, पिवळे तांदूळ घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम झाडाला नमस्कार करायचा आहे, झाडाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला झाडाला आपण जे हळदीने पिवळे तांदूळ केलेले आहेत, म्हणजे पिवळे तांदूळ म्हणजे काय तर तुम्हाला त्या तांदळाला हळद लावून ते तांदूळ पिवळे करायचे आहेत. तर उंबराच्या झाडाला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला फूल अर्पण करायचं आहे, त्यानंतर पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. यानंतर आपल्याला दिवासुद्धा लावायचा आहे, अगरबत्तीने ओवाळायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उंबराच्या झाडाची अगोदर पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला या उंबराच्या झाडाला म्हणजेच आपल्याला दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे की मी उद्या तुमचा एक छोटासा भाग न्यायला येणार आहे. म्हणजे त्या झाडाला सांगायचं आहे की तुझा एक छोटासा भाग मी उद्या घेऊन जाणार आहे आणि त्यासाठी मला परवानगी द्या. आदल्या दिवशी आपल्याला त्या झाडाकडे परवानगी मागण्यासाठी जायचं आहे. आणि जर तुमच्या पूजेमध्ये किंवा माझ्याकडून नकळतपणे जर काही चूकभूल झाली असेल तर मला माफ करा, तर अशी क्षमा प्रार्थना सुद्धा तुम्हाला करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. पुन्हा तुम्हाला शुक्रवारी परत जायचं आहे आणि तुम्हाला पुन्हा या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि या झाडाच्या मुळाचा तुम्हाला थोडासा तुकडा आणा, जास्त मोठा तुकडा नसावा, तर थोडंसं या झाडाचं म्हणजे उंबराच्या झाडाचं मूळ हे आपल्याला थोडंसं घरी घेऊन यायचं आहे. आणि घरी येताना आपल्याला कोणाशीही जास्त बोलायचं नाही. घरी आल्यानंतर हे जे मूळ आहे तर ते गंगाजलाने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि औदुंबर वृक्षाचं आपण मूळ घरी आणत आहोत म्हणजेच काय तर आपण प्रत्यक्ष दत्तगुरूंना आपल्या घरी आणत आहोत. दत्तगुरूंचं आगमन प्रत्यक्ष आपल्या घरी होणार आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की हे जे मूळ आहे तर ते आपल्याला आणताना कोणाशीही बोलायचं नाही. त्यासोबतच आपल्याला घरी आल्यानंतर स्वच्छ आणि गंगाजलाने हे मूळ जे आहे तर ते धुवून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. स्वतःला बसायला आसन घ्या, स्वतःला हळदी कुंकू लावा, एक पाट किंवा चौरंग देवघरासमोर मांडायचा आहे. त्यावरती लाल वस्त्र आपल्याला अंतरायचं आहे आणि यावरती आपल्याला हे मूळ ठेवायचं आहे. त्या चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला तुपाचा दिवा लावा किंवा तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला या मुळाला आपल्याला हळदी कुंकू, पिवळे तांदूळ, फूल अर्पण करायचे आहेत आणि पूजा करायची आहे. धूप दीपाने ओवाळायचं आहे, खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही पिवळ्या मिठाईचा नैवेद्य सुद्धा दाखवू शकता. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 108 वेळेला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त तर हा मंत्र जो आहे तर हा मंत्र जप आपल्याला 108 वेळेला करायचा आहे. आणि यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दोष, जे काही नजर दोष आहेत, ग्रहदोष आहेत, पितृदोष आहेत तर हे सर्व नष्ट होऊन घराची प्रगती होऊ द्या, भरभराट होऊ द्या, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होऊ द्या, मुलांची प्रगती होऊ द्या किंवा पतीला त्या कामामध्ये यश मिळू द्या. तुमची जी पण इच्छा आहे तर ही इच्छा बोलायची आहे. आणि यानंतर एका डबीमध्ये आपल्याला हे जे मूळ आहे तर हे ठेवायचं आहे किंवा तुम्ही एका पिवळ्या कपड्यामध्ये पिवळ्या कपड्याची पोटली करून यामध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि ही डबी तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे किंवा तुम्ही ही डबी तुमच्या देवघरामध्ये रोज ठेवायची आहे आणि रोज या डबीची आपल्याला पूजा करायची आहे. धनप्राप्ती आपल्याला होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला आयुष्यामध्ये धनप्राप्ती होऊन आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या या उपायाने कमी होतात. लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर होते आणि इतर ज्या काही समस्या आहेत तर त्या सुद्धा कमी होतात. आता ही जी डबी आहे तर ही डबी रोज तुम्ही तशीच ठेवा, ओपन केली नाही तरी चालेल. त्या डबीलाच हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या आहेत, यानंतर धूपदीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशी रोज पूजा आपण ज्याप्रमाणे देवांची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला या डबीची सुद्धा पूजा करायची आहे. तर हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. तर तुम्ही कोणत्याही म्हणजे महिन्यातील, या महिना जो आहे मार्गशीर्ष महिना, तर या महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी किंवा आपल्याला रविवारी हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार त्याच्या आदल्या दिवशी आणि त्या दिवशी असं 2 दिवस औदुंबर वृक्षाला प्रार्थना सुद्धा करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ही वस्तू घरी आणणार आहात तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त तर असं मनातल्या मनात तुम्हाला मंत्र जप करतच हे मूळ घरी आणायचं आहे. तर असा हा साधा सोपा उपाय आपण धनप्राप्तीसाठी नक्कीच करू शकतो.